वर्षातून एकोणतीस उपवास करायला सांगितलेत आपल्याला. किती? एकोणतीस. नका तुम्ही कोणतेच उपवास पकडू, पण बारा महिन्यातल्या चोवीस एकादशी, त्याच्यामध्ये नरसिंह जयंती, वामन जयंती, रामनवमी, त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, त्या ठिकाणी नरसिंह जयंती आणि त्या ठिकाणी अजून एक सांगितली नरसिंह जयंती, वामन जयंती, रामनवमी आणि जन्माष्टमी आणि महाशिवरात्री. तर वामन जयंती नाही धरली तरी चालते, पण नरसिंह जयंती, रामनवमी, कृष्णाष्टमी आणि महाशिवरात्री किती झाले? एकोणतीस का अठ्ठावीस झाले? वामन जयंती धरून एकोणतीस होतात. तर म्हणून वर्षातून आपल्याला नाही कोणते व्रत करता आले तर एकोणतीस व्रत आपण केलेच पाहिजे, एकादशी केलीच पाहिजे. सांगू तुम्हाला, एकादशीचा अन्नपान जे नर करती भोजन श्वान विष्टे समान अधम नर जाना. आता कोणी आजारी असेल, कोणी वृद्ध असेल, त्यांना त्यांना सोडून म्हणजे धष्टपुष्ट आहेत, काही रोग नाही, काही दुखणं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आणि त्यांनी जर एकादशीचं व्रत केलं नाही आणि त्या दिवशी जर अन्न खाल्लं ना, तर सांगू तुम्हाला एकादशीच्या दिवशी सगळ्या जगातलं पाप येऊन अन्नात बसत असतं आणि मग तेच आपण खायचं का? आणि पुढे सांगू का, एकादशीचा अन्नपान जे नर करती भोजन श्वान विष्टे समान अधम नर झाला. त्याला श्वान म्हणजे कुत्रा म्हटलेला आहे, जे एकादशीच्या दिवशी जेवण करतात. म्हणून आपण
व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी,
टाळे वाजवा. व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी.
गाईन अहर्निशी मुखी नाम, गाईन अहर्निशी मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी.
जय हो, टाळी वाजवा. संतांनी वर्णन केलं, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. एकादशी केलीच पाहिजे. कोणी कोण धरत, संकोच करू नका, हात वर करा. वा वा, तुम्ही सगळ्याच धरता बघा, लाईटच आली लगे. तुम्ही तुमच्या करता टाळ्या वाजवा, टाळ्या. आणि ऐका, आणि जे धरत नाहीत तुम्ही लाजू नका, तुम्ही मनात संकोच करू नका. जे धरत नाहीत त्यांनी हात वर करा, लाजू नका, मी काहीच म्हणणार नाही. हा, आणि आता इथून पुढे तुम्ही येणाऱ्या एकादशीपासून एकादशी करणार का? हो म्हणा, मोठ्याने हो म्हणा. हा, झाला, आपल्या कथेचं फळ मिळालं आजच आपल्याला, तुम्ही एकादशी पकडली तर. तर तीर्थे व्रते असूनही त्या गेली, जर तीर्थयात्रा केली नाही, व्रत केलं नाही तर त्याला त्या ठिकाणी बहिरा व्हावं लागतं. जो पित्याने आवाज दिला नाही आणि पाठीमागून आवाज दिला नाही पित्याला, तर नाथ बाबा म्हणतात त्याला बहिरा व्हावं लागतं. माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागवता. आईने हाक मारली लेकराला, तर लेकराने आई रोजच बोलती रोजच बोलती म्हणून पाठीमागे वळून नाही नाही ऐकाय. लहान लेकराचं जाऊ द्या, पण मोठे झाल्यानंतर तरी काहीतरी काम असेल तेव्हाच आई लेकराला आवाज देते ना, बाळ बाबा दोन मिनिटं बस माझ्याजवळ. का लेकरू फक्त मोठं होईपर्यंतच, जोपर्यंत त्याचं कर्तव्य तो नोकरीला लागत नाही, जोपर्यंत त्याचं शिक्षण होत नाही, जोपर्यंत आई वडिलाकडून सगळं घ्यायचं असतं तोपर्यंत सगळं आई वडिलांचं तो ऐकतो. आणि एकदा का नोकरी लागली, एकदा का व्यवसाय झाला आणि एकदा का मुलं बाळं झाले, लग्न झाले की मग आई वडील नको नकोसे वाटतात. बरोबर आहे. जर नको नकोसे वाटले नसते तर आज वृद्धाश्रम जगामध्ये खोलल्या गेले नसते. बघा कितीतरी वृद्धाश्रम आहेत महाराज, कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांच्या घरचे लोक तिथे जाऊन वृद्धाश्रमामध्ये जेवतात. काय पैसा घ्यायचा तर घ्या, तुमच्या पैशाला काय जाळायचंय. तर आई वडिलाचा तुम्ही सांभाळ करत नसताल, आई वडिलांना तुम्ही विचारत नसताल तर नाथ बाबा सांगतात, मी नाही बोलत, माता माऊलीना माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता, बैरा झालो नर्दी हे येता एका जनार्दनी स्मरे आता. नाथ बाबा म्हणतात अरे आता तरी तू जागा हो, अरे आणि त्या भगवंताचं स्मरण कर, त्या भगवंताचं नाम घे आणि आई वडिलांचा आदर कर आणि भगवान भोले बाबाची, भगवान पांडुरंगाची काय कर, भक्ती कर, नाम घे. मी तुम्हाला सांगेल हरी आणि हर हे काय आहे, एकच आहे. हरी हरा भेद नाही नका करू वाद, म्हणून सांगू कथेमध्ये. आणि जर टाळ्या वाजवल्या नाही तर तो दुंडा होतो. पायाने चालत आलो नाही आपण देवाच्या मंदिरापर्यंत तर पांगुळ झालो देवा नाही हात ना पाये बैसलो जयावरी सैराट ते जाये. महाराज त्याला पांगळं व्हावं लागतं, त्याला लुळं व्हावं लागतं. म्हणून कथा कीर्तनामध्ये आल्यानंतर श्रवण करावं, हाताने टाळी वाजवावी आणि मुखाने कीर्तन करावं आणि घरी गेल्यानंतर त्याचं काय करावं, मनन करावं. म्हणून श्री शुकाचार्य सुतजी महाराज शौनकादिकांना सांगतात की तुम्हाला त्या शिवपदाची प्राप्ती करून घ्यायची ना तर तुम्ही अगोदर श्रवण करा, कथा श्रवण करा, शिवकथा कीर्तन करा आणि नंतर घरी गेल्यावर त्याचं मनन करा. मग सांगितलं जर हे मनन गिनन मनन श्रवण नाही झालं तर मग काय करायचं, तर त्या ठिकाणी सुतजी महाराज म्हणतात की त्या ठिकाणी एकच करायचं की मंडपम गोपुरम दिव्यम तीर्थम मठम क्षेत्रं वस्त्रं गंधं च माल्यांच धूपदीपं च भक्तितः. जर श्रवण मनन कीर्तन नाही करता आलं, तुम्हाला कंटाळा आला, टाळी वाजवायचं, पण टाळी वाजवत जा. तुम्हाला ऐकायचा कंटाळा आला, तुम्हाला मनन घरी गेल्यानंतर मनन करायचा कंटाळा आला, तर त्या ठिकाणी एकच सांगितलं की श्रवणादिके त्रिके शक्तो लिंगबेरेंच शांखरम संस्थाप्या नित्यमेभ्यर्च तरेत संसार सागरम. जर या संसार सागरातून ही तरायचं असेल, श्रवण मनन ही करता नाही आलं, तर मनुष्याने मानव जन्माला येऊन फक्त एक शिवलिंगाची काय करायची, पूजा करायची. आणि असेल सामर्थ्य तर मंडपम गोपुरम तीर्थम, त्या ठिकाणी मंडप आहे तर इथं आपण कधी मंडप सजवायचा प्रयत्न करायचा, कधी उन्हाळ्यामध्ये यायचं. आपण सप्ताह झालो की फक्त सोमवारीच येतो, शिवरात्र कधीतरी महापर्व काळावर येतो, पण कधीतरी यायचं. महिन्याला शिवरात्री येते ना, महिन्याला शिवरात्री येते, तर कधी त्या शिवरात्रीलाही यायचं. कधी वाटलं उन्हाळा आहे तर देवाला गरमत असेल तर कधी फुलाचा त्या ठिकाणी फूल सजवून मंदिर कधी सजवून जायचं. मंडपम गोपुरम तीर्थ, कधी तीर्थाला गेला तर गोशाळेला दान द्यायचं, कधी तीर्थात गेला तर तीर्थामध्ये कोणाची पंगत धरून जेवून नाही यायचं. का तिथे जेवून नाही यायचं, तिथं दान करून यायचं. जर गेलो तीर्थात तर भंडाऱ्यात जेवायचं नाही कधी. सांगू तुम्हाला, तिथे त्या ठिकाणी शंभर रुपयाचं खाल्लं तर दोनशे रुपये दान करून यायचं, जर खाल्लंच कोणाचं तर तिथे दान धर्म करायचा असतो म्हणून. आणि वस्त्रम गंधंच माल्यांच धूपम दीपंच भक्तिता, भक्तिपूर्वक शिवलिंगाची पूजा करायची, गंध लावायचं, वस्त्र अर्पण करायचं. वस्त्र म्हणजे कापसाचं तर करायचंच, पण वस्त्रही अर्पण करायचं. वस्त्र जे आपण रुमाल वगैरे असतो, आपण वस्त्र म्हटलं की डायरेक्ट आपण कापसाचंच अर्पण करतो देवाला. वस्त्र अर्पण करायचं, गंध लावायचा, माळा घालायची, धूप लावायचा, दीप लावायचा. आणि महादेवाला गुग्गळाची धूप लावल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. गुग्गळ धूप अवश्य लावायची महादेवाच्या समोर. तर नाही काही करता आलं ना तर मनुष्याने नाही श्रवण घडलं, नाही मनन घडलं, नाही त्या ठिकाणी कीर्तन करता आलं, तर एक शिवलिंगाची काय करायची, रोज पूजा करायची. एक दिवस असा येईल की भगवान भोले बाबा तुमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. मग इथे प्रश्न विचारला होता की महाराज, मग ही शिवलिंगाची पूजा कधीपासून चालू झाली आणि हे शिवलिंग कधी प्रगट झालं? तर ही पूर्ण कथा आम्हाला, तुम्हाला माहिती का शिवलिंग कधी प्रगट झालं? नाही माहिती आहे. तर ती कथा आपण उद्या श्रवण करणार आहोत की हे ज्योतिस्तंभ, हे ज्योतिर्मय रूपाने शिवलिंग कधी प्रगट झालं, ती कथा आपण उद्या श्रवण करणार आहोत. पुन्हा त्या महाज्योतिर्लिंगाचे छोटे छोटे ज्योतिर्लिंग, छोटे छोटे लिंग कसे झाले ती कथा आपण उद्या श्रवण करणार आहोत. बेल कसं व्हायचं ती कथा श्रवण करणार आहोत.
भस्म कसा लावायचा, भस्म का वाहतात, परत दीप का लावायचा, दीपाचं महात्म्य काय आहे, बेलाचं महात्म्य काय आहे, भस्माचं महात्म्य काय आहे, शिवनैवेद्याचं महात्म्य काय आहे, देवाला नमस्कार करण्याचं महात्म्य काय आहे, ह्या सर्व कथा आपण उद्या श्रवण करणार आहोत. सर्वांनी म्हणा हर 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 हर. तर आजची सेवा इथेच भगवान भोले बाबाच्या चरणावरती आपण समर्पण करणार आहोत. आरतीचं ताटाला आरतीची यजमान चला सर्वांनी आरतीला.